आता इथं आमटी होते आणि कितीही लोकांचा स्वयंपाक असो, आम्ही घरच्या घरी सर्व परिवार मिळून बनवत असतो. आम्ही सर्व दिराण्या, जिठाण्या, सुना असं सर्व काही मिळून आम्ही घरच्या घरीच बनव बनवत असतो. कितीही लोकांचा असो, आम्ही कारागीर वगैरे अजिबात लावत नाही. प्रत्येक वेळी कोणाच्याही घरी काहीतरी कार्यक्रम असो, आम्ही स्वयंपाक बनवतो. तर चला पुढे बघा. आज मी तुम्हाला पार्ट टू दाखवणार आहे. तर माझे सर्व काही आवरून झालेले आहे, तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना. सर्व काही माझं आता सर्व काही आवर आवरून झालेलं आहे. सर्व काही माझं आता इथं आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आठ वाजता व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. आज पण खूप छान व्हिडिओ होणार आहे. आता आहे ना थाट कसा भरला जातो ते तुम्हाला पूर्ण संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथं दाखवला जाणार आहे. तर बघा इथं आहे ना ताट भरायचा कार्यक्रम आणि आरती झालेली आहे. तर सुरुवात कुठून केलेली आहे ते तुम्हाला मी आता इथूनच दाखवणार आहे. तर चला मी आता आली इथं कानबाई मातेच्या घरी. आता डाळ शिजवायला टाकलेली आहे इथं. तर खूप भरपूर लोकांचा स्वयंपाक इथं करायचा आहे, त्यासाठी बघा आम्ही सर्व दिराण्या, जेठाण्या, सुना सर्व काही आम्ही घरच्या घरी एवढा मोठा स्वयंपाक करून घेतो. माझी जेठाणी राहते आम्हाला सर्व काही दाखवायला आणि आता सवय झाली ना. मागे पण तुम्हाला टाकला होता मी असा जास्त स्वयंपाकाचा व्हिडिओ. ही पण माझी जेठाणी आहे आणि ही माझी पुतणी सून आहे मोठी. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, ही माझी पुतणी आहे. आणि इथं आता डाळ शिजते तोपर्यंत आम्ही लसूण निवडून घेणार आहे. सर्वजण मिळून मिसळून आम्ही स्वयंपाक करून घेतो. कितीही मोठं कार्य असो, आम्ही घरच्या घरीच, आम्ही कारागीर लावत नाही, आम्ही घरच्या घरी स्वयंपाक करत असतो. बघा आता इथं आहे ना दहा किलो डाळचा पुरणपोळ्या आहेत.
तर आता डाळ शिजून गेलेली आहे. मी इथं टोपल्यामध्ये निथळायला ठेवलेली आहे. आणि हे डाळचं पाणी आहे ना आमटीसाठी. आणि इथं साईडलाच गूळ पण ठेवलेला आहे. ही सगळी डाळ मी आता इथून काढून घेतलेली आहे. आणि परत त्याच पातेल्यामध्ये डाळ टाकली, गूळ टाकला. आता मस्तपैकी हिला गत काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस टिकतात पण खराब पण होत नाही. आणि हे आमटीचं पाणी आहे. आणि बघा इथं डाळ आता गत काढून घेतोय आम्ही. नंतरच मग चक्कीवरून दळून आणणार आहे आम्ही, घरी नाही गाडणार आहे. पण आमच्या खूप फजिता झाल्या. आम्ही तेच सोचलं होतं की चक्कीवर जाणार आपण दळायला असं, पण इतक्या फजिता झाल्या ना. ही पण माझी पुतणी आहे, ही माझी पुतणी सून आहे, हा माझा पुतणा आहे. ह्या बसलेल्या माझ्या जेठानी बाई आहेत, माझी सख्खी मोठी जेठानी आहे, या बसलेल्या आहेत. ते सर्व काय आम्हाला नियोजन दाखवता, असं करा, तसं करा, तसं करा. आम्ही सर्व काय तसं त्याप्रमाणे करतो. आणि या इकडे बसलेल्या ह्या पण माझ्या जेठानी आहेत, मोठ्या सासराची सून. आम्ही सर्व लहान मोठे सासरे दोनच आहेत, पण सर्व किती मोठं कार्यक्रम राहिला ना आम्ही सर्व मिळून मिसळून करून घेतात. तर आता इथं आहे ना डाळ काढून घेतली आम्ही. इथं आता भाताचं पाणी ठेवलेलं आहे. आता आमच्यासाठी चहा येते. आणि हा स्वयंपाक आहे ना आम्ही तीन वाजता लावलेला आहे, दुपारी तीन वाजता. आणि सकाळी माता आणली ना तेव्हा, देव आणले माता आणले ना तेव्हा सकाळी पाटोड्यांची भाजी, भाकरी, भात असं केलेलं होतं. मग सकाळचं जेवण झालं. ते कानबाई वगैरे तुम्हाला तो व्हिडिओ टाकलेला आहे, पण ते दुपारचं जेवणाचा काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार होता त्यासाठी. आता इथं आहे ना तांदूळ मस्त आम्ही आहे ना फडक्याने कपड्याने गाळून घेतले, मस्तपैकी कपड्याने असं सर्व काही पुसून घेतलं, तेल लावलं. आणि मग आता इथं तुम्ही बघितलं मीठ टाकलं आणि नंतर हे पाणी तांदूळ टाकलं पाणी उकडल्यावर, आणि थोडं जिरंसुद्धा टाकलेलं आहे इथं. छान भात आहे ना खूप छान लागतो जिरं टाकल्यामुळे, आणि तेलसुद्धा टाकलेलं आहे. तेल, मीठ आणि जिरं, आणि खूप छान भात लागतो त्यासाठी. आता ही पण माझी लहान पुतणी आहे, मोठ्या सासराची नात आहे ती. आणि ही माझी सग सख्या जेठची सून आहे, या ताई बसल्या आहे ना यांची सून आहे, म्हणजे या माझ्या जेठानी बाई, आणि ही माझी मोठी पुतणी सून. तर अशा प्रकारे गप्पा मारत मारत आम्ही सर्व काही स्वयंपाक करून घेतोय.
तर चला इथं आता पुरणपोळीचं पण चालू आहे बाकी. आणि आमच्याकडे कसं असतं ना, पुरणपोळी करायला आमंत्रण दिलेलं असताना त्यांच्या घरच्या पण येतात पुरणपोळी करण्यासाठी मदत करायला. म्हणून आम्हाला काही स्वयंपाक करायचं काहीच कळत नाही. आता हे नवरदेवाच्या मावश्या पण आहेत आणि इथं ही माझी लहान सून बसलेली आहे. आणि तिथं बघा मंडपमध्ये सर्व काही पुरणपोळी करायची तयारी चालू आहे. तिथं चूल वगैरे आता मांडताय आणि इकडं पण भात आता होतोय. ही पण माझी पुतणी सून आहे, खूप चंचल आहे ही, खूप नाचते. तुम्हाला दाखवणार मी तिचा व्हिडिओ नाचायचा. खूप नाचायला येतं तिला खूप, आणि सर्व कामामध्ये एक नंबर आहे. आणि सर्व काही पुतण्या सून आहेत ना, सर्व कामामध्ये एक नंबर आहेत. आता भात पण झाला, उतरून घेतला. इथं आहे ना आमटीसाठी तेल टाकलं, त्याच्यामध्ये मसाला टाकला. तेव्हा मी तिकडे गेले होते, मग तो काही व्हिडिओ घेतला नाही, पण बघा मसाला टाकलेला इथं. आणि इथं आता चटणी मसाला वगैरे ते पण सर्व काही इथं टाकून घेतलेलं आहे. आणि छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. हे पण गॅसची फ्लेम फुल करून दिलेली आहे, कारण पातेलं मोठं आहे आणि आमटी जास्त आहे ना करायची. तर इथं आहे ना सातशे लोकांचा स्वयंपाक केलेला आहे आम्ही घरच्या घरीच. ही चष्मावाली पण माझी पुतणी सून आहे. आता बघा इथं पण खीर करून घेतलेली आहे मी. आता दूध टाकायचं बाकी होतं आणि हे सर्व काय ड्रायफ्रूट इथं टाकलेलं आहे. आता वरून दूध टाकून दिलेलं आहे. काजू, बदाम, खोबरं, चारोळी सर्व काही इथं ड्रायफ्रूट टाकून दिलेलं आहे आधी. आता हे दूध टाकायचं इथं. खीर पण खूपच छान. आधीच हिला आहे ना गत काढून ठेवून दिली होती. मग आता दूध टाकून पुन्हा आता दूध टाकल्यावर हे नंतर पुन्हा गरम करून घेणार आहे. दूध टाकून झालेलं आहे आता. जेव्हा जेवण करायला बसणार ना तेव्हा परत गॅसवर ठेवू. तिकडं आमटी होते. सर्व दूध आता इथं टाकून दिलेलं आहे आणि ड्रायफ्रूट तर सर्व काय टाकलेलंच आहे. तिकडे आमटी होते. आता हे पण दूध मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि माझ्या आहे ना सर्व काही पुतण्या सुना, घरच्या सुना, सर्व काही कामांमध्ये एकच नंबर आहेत त्या. पूर्ण कार्य पार पाडल्याशिवाय घरी जात नाही आणि सांगितलं की लगेच पहाटेच येऊन जातात. सर्व काही कार्य पूर्ण करूनच घरी जातात. एक नंबर आहेत सर्व कामांमध्ये आणि कोणाला बोट पण घालू देत नाही. सर्व कामामध्ये एक नंबर आहेत.
बघा खीर आता पातळ आहे का घट्ट आहे ते दाखवते. हे
सरकत नाही तिथून.
छान झालेली आहे आता खीर. आता इथं आहे ना, आता इथं अशा प्रकारे भात फोडून घ्यायचा आहे, म्हणजे वाढायच्या टायमाला ताण राहत नाही, मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा असं असं असा मोकळा करायचा त्याला. आणि मोकळा जर झाला ना तर वाढायला पण काही त्रास राहत नाही. मस्त बशीने असा मोकळा मोकळा पडत होतो. कपबशीने वाढायच्या टायमाला कपबशी घ्यायची, तिच्याने थोडा थोडा टाकायचा. आता भात पण मोकळा करून झालेला आहे. बघा इथं आमटी होते. अशी अशा प्रकारे खालूनच मस्तपैकी याला हे करायचं, मिक्स करायचं. आणि तिकडे बघा पुरणपोळी पण करायचं चालूच आहे तिकडे. इकडे हा स्वयंपाक आम्ही करतोय, तिकडे बाकीजण पुरणपोळ्या करताय. छान होत आहे पुरणपोळ्या मस्तपैकी. तीन तर चार चूल पेटवलेले आहे. तर अशा प्रकारे आमटी पण इथं होत चालली आहे आता, होण्यातच म्हणजे. अंशू भांडे रचते ना, त्याचा आवाज येतोय, भांडे लावते ती, त्याचा आवाज येतोय इथं. आता पातळ आहे का घट्ट आहे असं पाहून घेतोय. इकडे बघा पुरणपोळी बी करताय, नाश्ता पण आहे. खूप आमची फॅमिली इतकी छान आहे ना, एकच नंबर. खूप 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 एन्जॉय करता, खूप एन्जॉय करता. म्हणजे काम कसं होतं ना ते पण काहीच कळत नाही. आणि बघा इथं पुरणपोळ्या होत आहे. इथं ही माझी एक जेठाणी पुरणपोळ्यांच्या घडी लावते. आता ही पण पुतणी सून आहे. परत परत तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमची पण ओळख पटून जाईल.
तिकडे गेली होती मी पुरणपोळ्या बघायला. या दोघं पुतण्या आहेत नवरदेवाच्या सख्या बहिणी. बघा त्या आपण कशा नाचताय आणि कुठं काम होऊन जाताना काहीच कळत नाही. या दोघं सख्या बहिणी आहेत नवरदेवाच्या, दोनच बहिणी आहेत नवरदेवाला. आता एक गेली तिकडे, एक इथं थांबलेली आहे. अशा प्रकारे एन्जॉय करत करत आम्ही सर्व काही स्वयंपाक करून घेतो. आणि आमच्या कुठल्याही परिवाराचा राहताना आम्ही असं घरच्या घरीच करत असतो स्वयंपाक, सर्वजण मिळून. आता ही एक आली, ही पण पुतणी सून आहे. ह्या बघा कशा मस्त्या करताय, खूप मस्त्या करता. <laughs> रोडावर घर आहे ना म्हणून गाड्या पण ये जाय करत आहे. काहीतरी सांगतोय आम्ही त्यांना, पण मी आवाज घेतलेला नाही, आवाज म्यूट केलेला आहे, कारण की बाहेर टेप चालू आहे ना. ही माझी सख्खी पुतणी सून आहे, तुम्हाला ती पहिल्यांदा दाखवली ना ती आणि ही, या दोन आहेत. आणि एक ती साखरपुड्यामध्ये तुम्हाला तो पण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये एक दाखवली होती ती एक. हे बघा सर्व काही स्वयंपाक इथं झालेला आहे. आम्ही सर्वजण इथं मस्त्या करतोय. अंशूला बरं नव्हतं म्हणून तिला काही घेऊन नाही गेली, आणि लहान बाळ आहे अजून त्यासाठी, नाहीतर तिला पण खूप हौस असते असं जायची. आमटी ना थोडी पातळ झाली म्हणून ती कणिक होती ना पुरणपोळीची कणिक, ती थोडी धुवून घेतली आणि ती इथं टाकली, म्हणजे रशी मस्तपैकी असं घट्ट होऊन जाते. आता एवढं टाकून द्या असं म्हणते ती.
झाले आता आमटी पण मस्त. आता कमी गॅस करून आम्ही झाकण ठेवून देणार आहे मी. आता कमी गॅस करून देईल. कोथिंबीर टाकायची बाकी होती, आता मी इथं कोथिंबीर पण टाकून घेतली. आता इथं बघा एक एक जण सर्व काही पुरणपोळी करताय. थोड्याच राहिला आता. खूप मस्त येत आहे पुरणपोळ्या. इथं माझी जेठाणी घड्या घालते. आता ही नवरदेवाच्या मावशी इकडे टाकते. सर्वांनी मिळून ज्यांना येत नव्हत्या ना ते पण इथं शिकत होते. आता ही पण शिकते पुरी टाकायचं. ही पुतणीची मुलगी आहे, पुरणपोळी कशी बनवते ती शिकत आहे ती. नवरी पण दाखवते तुम्हाला, थाट खायला आलेली, तिला बोलवलेलं आहे थाट खायला, ती पण आलेली आहे. आणि तिने सुद्धा पुरणपोळी बनवली इथं. बघा मस्त बनवते ती पण. तिने पण एकच नंबर पुरणपोळी बनवली. आता बघा ही नवरी बसलेली पुरणपोळी करायला. छान आहे नवरी पण, खूप सुंदर आहे. तिला पण येतात पुरणपोळी करायला. आता तिने सुद्धा खूपच छान केली आहे पुरणपोळी. बघा ज्या नवीन शिकणाऱ्या होत्या ना त्यांनी सर्वांनी एक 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 पुरणपोळी केल्या इथं. ही बघा नवरीने पण खूपच छान बनवली. हिने पण आता हातावर घेतली बघा.
<laughs> तिला फिरवता येत नाही आहे, डायरेक्ट टाकून दिली. आता ही पुतणी बसलेली आहे. तर चला, असं सर्वांनी मिळून ज्या नवशिक्या होत्या त्यांनी पण एक एक पुऱ्या पुरणपोळी करून बघितली आणि खूप छान पुरणपोळ्या झाल्या. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा अशी मी अपेक्षा करते आणि बघणारच तुम्ही पूर्ण व्हिडिओ. तर चला, आजपुरता हा एवढाच व्हिडिओ. बघा, मस्त मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या येत आहे. तर चला, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.